नमस्कार, आज मी सुक्या बोंबीलचं थबथबीत असं कालवण बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 12 ते 15 सुके बोंबील घेतले आहेत. त्याचे तुकडे करून आपण थोडेसे असे भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे काय होतं, कालवणाला आपल्याला छान असं टेस्ट येते आणि वैस वास असतो त्याचा तोही निघून जातो. आता बोंबील भाजल्यानंतर यामध्येच आपण तेल घालून घ्यायचे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. ते छान असे बारीक कापून घ्यायचे आणि तेलामध्ये फ्राय करायचे. कांदा थोडासा ट्रान्सफर झाला की यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. यासाठी मी अर्धा इंच आलं, 6-7 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरवी मिरची वापरली आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीने आपल्या बोंबीलच्या रश्श्याला खूप छान अशी चव येते. आणि हे बोंबीलचं कालवण तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही खूप छान लागतं, तर तुम्ही नक्की बनवा. आता आपला कांदा व्यवस्थित छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेतला आहे. यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, एकदम नरम करून घ्यायचा, म्हणजे आपल्या रश्श्याला छान असा थिकनेस येतो टोमॅटोमुळे आणि टोमॅटोही दिसला जात नाही. तर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची आहे. इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण वापरला आहे मसाला. तुम्ही तुमच्या घरातील जो साठवणीतील मसाला आहे तो वापरा. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये धना पावडर आणि गरम मसालाही घालू शकता. आता हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाले. मसाले व्यवस्थित छान परतले की आपण बोंबील जे भाजलेले आहेत ते पाण्यामध्ये ठेवले होते मी, ते 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आणि यामध्ये आपण आता बोंबील घालून घ्यायचे. हे बोंबील मध्यम आकाराचे आहेत त्यामुळे लवकर शिजल्याही जातात आणि पाण्यात ठेवल्यामुळे ते व्यवस्थित नरम होतात. तर इथे आता हे बोंबील आपण घालून अर्धा मिनिटभर असे थोडेसे परतून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. आता हे यावरती मी झाकण ठेवून देणार आणि 5 ते 6 मिनिटे असंच आपल्याला शिजून द्यायचं आहे. छान अशी उकळी आली की आपण झाकण ठेवून घ्यायचे.
आता 5 ते 6 मिनिटानंतर हे पहा, छान असे आपले बोंबील व्यवस्थित शिजले आहेत. आता 5-6 मिनिटामध्येच व्यवस्थित शिजला जातो बोंबील. आता यापेक्षा मला थोडंसं आणखी पाणी थोडंसं कमी हवं आहे, थोडंसं आणखी घट्ट बनायचं आहे. तर यासाठी मी याला 3 ते 4 मिनिटे असंच उकळून दिलं आहे. हे पहा, आता छान व्यवस्थित असं थबथबीत बोंबीलचा रस्सा बनला आहे. तुम्ही असं नक्की ट्राय करा. रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.